नमस्कार, Guruchya गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. माझ्यासोबत आहेत बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र चोरगे सर. एक दुसरा अध्याय म्हणूयात आपण, तो सुरू झालेला आहे. नमस्कार चोरगे सर, काय सांगाल, दुसरा अध्याय साताऱ्यामध्ये आपण चालू केलेला आहात.
नमस्कार नमस्कार. बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून 2003 साली कैलास स्मशानभूमी संगम माहुली इथं बांधली आणि त्या अनुषंगाने तिथं अंत्यसंस्कार आपण आत्तापर्यंत 35 ते 37 हजार अंत्यसंस्कार केलेले आहेत. परंतु शहरातून तिथपर्यंत मृत व्यक्तीला आणण्यासाठी ज्या गाड्या होत्या त्या 6-7 गाड्या आजपर्यंत वेगवेगळ्या संघटनेने मंडळाने केल्या होत्या आणि अत्यंत चांगली सुविधा होती. परंतु गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये अशी परिस्थिती झाली की जवळजवळ 4 गाड्या वेगवेगळ्या कारणानं बंद झाल्या, त्यामुळे 3च गाड्या या साताऱ्यात अंत्यसंस्काराच्या राहिल्या. ओघानं फार अडचणी लोकांना यायला लागल्या. विशेषतः वाढलेली लोकसंख्या असेल, त्याचप्रमाणे परिसर वाढलेला आहे, अशा वेळेस लोकांना गाड्या मिळणं अवघड होतं. म्हणून बालाजी चॅरिटेबल ट्रस्टनी एक शववाहिनी घ्यायची ठरलं आणि त्यासाठी सातारकरांना आव्हान केलं आणि यासाठी श्री सुभाष जोशी, आमचे सचिन जोशींचे वडील आहेत, त्यांनी मोठं मन दाखवलं. त्यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ ही गाडी त्यांनी दिली. त्याचप्रमाणे काही पार्ट थोडंसं काही त्यातल्या देणग्या एक दोन जण आप्पा पेंडसे म्हणून आहेत, सातपुते मॅडम आहेत, यांनी पण थोडीफार त्यात मदत केलेली आहे. हे घेण्याच्या मागचं कारण एवढंच आहे की लोकांच्या सुविधा व्यवस्थित व्हाव्यात, अंत्यसंस्कारासाठी त्यांना त्रास होऊ नये, हा त्याच्या मागचा उद्देश. आणि दुसरा म्हणजे मृत्यूनंतर जो प्रवास, अंतिम प्रवास असतो तो सुखकर व्हावा हा दृष्टिकोन बालाजी चॅरिटेबल ट्रस्टने ठेवलेला आहे. आणि ती जी वाहन आहे त्याला आम्ही स्वर्गद्वार म्हणून नाव,
स्वर्गरथ.
स्वर्गरथ म्हणून नाव दिलेलं आहे आणि त्या वाहनातून सर्व सोयीने युक्त असं वाहन केलेलं आहे.
मला चोरगे सर तुम्हाला तेच विचारायचं की सातारा शहरामध्ये आपण पाहतो की ज्यावेळेस कधी अंतिम समय येतो आणि त्यावेळेस आपल्याला नगरपालिका असेल किंवा अन्य संस्थांच्या गाड्यांची उपलब्धता ही बऱ्याच वेळेला मिळते, काही वेळा थांबावं लागतं, असुविधा देखील अनेकांना होत असते.
यामध्ये विशेषतः चारी बाजूनं काच बसवलेली आहे जेणेकरून दर्शन लोकांना घेता यावं. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी स्ट्रेचर ठेवला जातो तो स्ट्रेचर खांद्यावर घेण्यापेक्षा त्यासाठी स्पेशल जे ॲम्ब्युलन्सला सोय असते स्ट्रेचरची, त्या पद्धतीनं तो स्ट्रेचर आहे, जेणेकरून एक माणूस फक्त तो स्ट्रेचर आत ढकलला की व्यवस्थित बॉडी त्या ठिकाणी बसू शकते. त्याचप्रमाणे गाणी वेगवेगळ्या प्रकारची आध्यात्मिक गाणी असतील, देवाची गाणी तिथं लावणं, बसण्यासाठी व्यवस्थित जागा आहे.
गाडीमध्ये आज CCTV camera बसवलेला आहे. गाडीतल्या लोकांना जर काय बोलायचं असेल तर एक बेलसुद्धा बसवलेली आहे, ड्रायव्हरशी काय बोलायचं असेल तर.
साधारणतः किती लोक यामध्ये बसू शकतात?
साधारण 10 ते 12 लोक यामध्ये अंत्यसंस्काराच्या ह्याच्यासहित बसू शकतात चांगल्या पद्धतीने.
ह्या रथाचं वेगळेपण अन्य रथांपेक्षा काय आहे?
ही गाडी दिसायला एकदम देखणी केलेली आहे आणि जन्म आणि मृत्यू हे एकदाच येत असतं आणि रूपांतर होत असतं माणसाचं, वेगवेगळ्या पुढच्या परिवर्तन हा माणसाचा म्हणजे आयुष्याची सिस्टीम असते, त्यातून पुढच्या पिढीला सुद्धा चांगल्या पद्धतीने संदेश व्हावा या दृष्टिकोनातून की मरणाला घाबरू नका, मरण हे सुखकर होईल आणि मरणातून चांगलं तुम्हाला संदेश समाजापुढे जायला पाहिजे, जेणेकरून जसं जन्म झाला की आनंद उत्सव साजरा होतो, पण मृत्यू झाल्यावर मात्र फार दुःख आणि त्या दुःखातच माणूस पूर्णपणे खचून जात असतो. ते होऊ नये. आपलं जो व्यक्ती गेलेला आहे, प्रिय व्यक्ती, त्याचं नक्की कुठं ना कुठं तरी पुढं रूपांतर होईल आणि ते चांगल्या पद्धतीने शेवट अंतिम प्रवास त्याचा चांगला व्हावा, सुखकर व्हावा, ह्या दृष्टिकोनातून ही गाडी सर्व गुणसंपन्न अशी चांगल्या पद्धतीने केलेली आहे.
बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या अंत्यसंस्काराच्या ठिकाणी आपण शेण्यांचा वापर केला होता की जेणेकरून प्रदूषण टाळावं, अशा काही वेगळ्या गोष्टी या रथामध्ये आपण केलेल्या आहेत का? प्रदूषणाच्या अनुषंगाने असतील, RTOच्या नियमाच्या अनुषंगाने असतील,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट ही नेहमी वेगळ्या पद्धतीनं काम करत असते.
सामाजिक भान ठेवून काम
सामाजिक भान पण असतं आणि त्याचप्रमाणे मृत्यूच्या बाबतीत जे काम केलेलं आहे ती मृत्यूची भीती कमी व्हावी हा दृष्टिकोन आहे. स्मशानभूमीसुद्धा गेले 23 वर्ष आम्ही सांभाळतोय. इथंसुद्धा स्वच्छता सुंदर आणि पर्यावरणपूर्वक अशी ती स्मशानभूमी केली आहे. तसंच हा रथसुद्धा त्या पद्धतीने एकदम स्वच्छ राहील, त्यामध्ये बाकी सगळ्या सुविधा असतील, विशेषतः कडबा आणि मडकं जे अंत्यसंस्काराला लागतं ते सुद्धा या रथाबरोबर आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जे इतर काही कापड लागते, सुतळी लागते, बुक्का, अगरबत्ती वगैरे ज्या ज्या गोष्टी साहित्य हे तिथले लोक बॉक्स तयार करून ठेवणार आहेत आणि ते त्या त्या व्यक्तीला वेगळ्या पद्धतीने देणार आहेत.
म्हणजे अंत्यसंस्काराचं सर्व साहित्य. सर, ह्याचे दर कसे असणार किंवा हे कशा पद्धतीनं आपण त्याचं व्यवस्थापन करत आहात?
आता गाडीचं कसं असतंय, आपण याच्या पाठीमागं मेंटेनन्स पुढं राहावा चांगल्या पद्धतीने, ड्रायव्हरचं पगार निघावा हा दृष्टिकोन असतो. जेवढा खर्च होईल तेवढाच तो आपण घेणार आहोत. आणि विशेषतः जे ज्यांना कोण वारस नाहीत, बेवारस लोक असतील किंवा अत्यंत गरीब असतील त्यांना आम्ही मोफतच ही सेवा देणार आहोत आणि बाकीच्यांना मात्र जे चार्जेस पडतील ते पण मेंटेनन्स आणि देखभालीचे.
आता सर, सातारा शहरामध्ये जर परिसर पाहिला तर हद्दवाढ भरपूर झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या संगम माहुलीच्या या ठिकाणी म्हणजे आपलं कैलास स्मशानभूमी येथे हद्दवाढी भागातील आहे, तसंच काही ग्रामीण भागातल्या नजदीकच्या ते देखील अंत्यसंस्कारासाठी मंडळी येत असतात. तर आपल्या या रथाच्या माध्यमातून कसं नियोजन होणार आहे?
आपण सोशल मीडियावर फोन नंबर देतोय, गाडीवर सुद्धा फोन नंबर लिहिलेले आहेत. त्या ज्यांच्या घरी अंत्यसंस्कार म्हणजे एखादी व्यक्ती मृत्यू झाले त्यांना जर ही गाडी बुक करायची असेल तर त्या फोनवर कॉन्टॅक्ट करायचं, ते पत्ता द्यायचा, माहिती द्यायची, मग त्याप्रमाणे त्या त्या वेळेत ती गाडी तिथं पोहोचेल आणि तिथं जी काही सेवा असेल ती दिली जाईल.
खरं पाहिलं असता सातारा शहरामध्ये कैलास स्मशानभूमी ही महाराष्ट्रात अत्यंत नावाजलेली अशी आहे असं अनेक पै पावडे सांगतात. तिथंच नाही, अशा पद्धतीची कैलास स्मशानभूमी तुमच्या साताऱ्यामध्ये आहे आणि ही सर्व करण्याची किमया केलेले व्यक्ती संस्थापक अध्यक्ष राजेंद्र चोरगे आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार समाजात दातृत्व असलेल्या मंडळींना सोबत घेत या व्यक्तीनं किमया घडवून आणलेली आहे. तर त्याच्या संदर्भात बोलावं तर त्यांनी आपल्याला वेळ दिला, संवाद साधला, त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून आभार मानूया. धन्यवाद सर.
धन्यवाद.